यवतमाळ जिल्ह्यात शनिवार, रविवार आणि सोमवारपर्यंत मुसळधार पाऊस व अतिवृष्टी झाली आहे. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात अनेक मोठ्या जलप्रकल्पामधून पाण्याचा विसर्ग कमी करण्याची पाळी आली आहे. यामुळे नदीकाठावर असलेल्या गावांना पुराचा धोका लक्षात घेता प्रशासन अलर्टवर आलं आहे. मुसळधार पावसाने पैनगंगा नदीला पूर आला आहे, तर नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. जिल्ह्यात अतिवृष्टीची परिस्थिती पाहता कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला हाताळण्यासाठी सोमवारी नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट अर्थातच एन डी आर एफची टीम यवतमाळ जिल्ह्यात सोमवारी दाखल झाली. जिल्हा आपत्ती निवारण कक्ष सोबत मिळून एन डी आर एफची टीम यवतमाळ जिल्ह्यात आपत्कालीन परिस्थितीत बचाव कार्य करेल. विशेष म्हणजे शनिवारपासून यवतमाळ जिल्ह्यात सर्व तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस कोसळत आहे. सोमवारपासून यवतमाळ तालुक्याच्या अनेक तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळला. या दरम्यान जिल्हा प्रशासनाकडून यवतमाळ जिल्ह्यात तेरा तालुक्यात अतिवृष्टी नोंद झाल्याची माहिती समोर आली. या अतिवृष्टीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या लाखो हेक्टर क्षेत्रातील शेतात पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे चित्र आहे. मुसळधार पावसामुळे नदी नाल्याचे पाणी अनेक गावातील नागरिकांच्या घरात शिरले आहे. मुसळधार पावसामुळे लहान मोठे प्रकल्प तुडुंब भरले आहेत. या प्रकल्पातून नदीत सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे नदीकाठीवरील गावामध्ये पूर येऊन आपत्कालीन परिस्थिती उद्भवू शकते. तसेच पुन्हा पाऊस आल्यास नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवावे लागेल. एकंदरच ही शक्यता व परिस्थिती पाहता प्रशासनाने सतर्कता बाळगत पूर्वतयारी केली आहे. यामुळे सोमवारी एस डी आर एफचे पथक यवतमाळात दाखल झाले. यात अधिकारी आणि अंमलदार अशा एकूण बत्तीस जणांचा यात समावेश आहे. सध्या आपत्ती व्यवस्थापनासाठी यवतमाळ जिल्ह्यात एस डी आर एफचे पथक प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून आहे.